नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते ड्रा अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. निवेदन आहे जिल्हाधिकारी कार्यालय अकोला यांच्या सेवेशी. उपलब्ध ठिकाण अंबाशी. नंदकुमार वासुदेव लावळे इथून रहिवासी असून 21/6/2025 रोजी संजय कृषी सेवा केंद्र, रवेत हवेली बाजूला, अकोला या दुकानातून सोयाबीन सारस 335च्या 10 बॅग बियाणं घेतलं होतं. याची किंमत 22,500 रुपये आहे. परंतु 22/6/2025 रोजी सदर बियाणाची पेरणी केली असता या बियाणाचा उगम झाला नाही. सदर बियाणाची विचारणा केली, कृषी अधिकारी यांची संपर्कसुद्धा साधला. कृषी अधिकारी यांनी या प्रकरणाबद्दल काही हरकत घेतली नाही व त्या शेतकऱ्याला उडाउडीचे उत्तर दिले. ते म्हणाले की बियाणे अधिकारी पाहणी करण्याकरता येतील असे ते सांगितले, परंतु 5 दिवसात कोणतेही अधिकारी सदर या प्रकरणामध्ये आले नाही. आता या शेतकऱ्याला न्याय मिळेल का, असा सुद्धा प्रश्न या शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाला आहे. या शेतकऱ्याने व्याजाबट्ट्याने पैसे काढून बियाणे विकत घेतले होते, परंतु या बियाणं बोगस निघतील असे या शेतकऱ्याला काय ठाऊक. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.
नमस्कार, मायभूमी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे राजेश आणि अंबाशी येथील शेतकरी नंदजी लाहोळे यांची आपण मुलाखत घेणार आहोत. त्यांनी आणलेल्या अकोल्यावरून एका शॉपमधून बियाणं आणलेलं आहे आणि ते बियाणं 10 बॅगा आणले असून 10 बॅगामधून एकही बॅग त्यांची निघालेली नाही. तर जाणून घेऊया आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया. काका, आपलं नाव काय?
नंदकुमार वासुदेव लावळे, येथील अंबाशी येथील एक छोटासा शेतकरी आहे मी. आमरे साहेबांच्या इथून हे बियाणं आणलेलं आहे. जनता बँकेच्या बाजूला दुकान आहे त्यांचं आणि सारस कंपनीचं बियाणं घेतलं 335, 10 बॅगा घेतल्या. त्या 10 बॅगामधून एकही बॅग निघालेली नाही, एक ताससुद्धा निघाला नाही.
किती तारखेला आपण पेरणी केली?
22 तारखेला पेरणी केली. 5-6 दिवस उलटून गेले त्याच्यावर.
त्याच्या म्हणजे एकही बॅग त्याच्यातलं निघालेलं नाही आहे.
पाचव्याच दिवशी निघायला पाहिजे. एकही तासही सुद्धा निघालं नाही.
आपण जे बियाणं आणलेलं आहे ज्या दुकानदाराकडून, त्या दुकानदाराला आपण काही माहिती दिली याच्याबद्दल?
माहिती काल बोलणं झालं माझं आणि त्याचं त्यांचं तर.
हां.